जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news, मी विजय खवसे. सध्या मी पवित्र दीक्षाभूमीवर आहे आणि दोन ऑक्टोबरला एकोणसत्तरवा धम्मचक्र प्रवर्तन दिवस मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. सध्या तयारी पूर्ण झालेली आहे दीक्षाभूमीची आणि आपण बघू शकता रोषणाईने Deekshabhoomi सजलेली आहे. आणि ही तयारी बघण्यासाठी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी भेट दिलेली आहे. बावनकुळे साहेब यांना जे आहे काही आंबेडकरी महिलांनी प्रश्न केलेले आहे, कारण गेल्या एक वर्षापासून दीक्षाभूमीचा विकास रखडलेला आहे, पण बावनकुळे साहेबांनी एक आश्वासन दिलेलं आहे. काय आश्वासन दिलेलं आहे आपण त्या महिलांकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, बावनकुळे साहेबांना तुम्ही इथे भेटल्या?
नमो बुद्धाय, जय भीम. मी शिल्पा नागदेवते. मागील एक महिन्यापासून आम्ही इथे काम करतोय दीक्षाभूमीचं सौंदर्यकरणासाठी, कारण सौंदर्यकरण पूर्ण तर आम्ही नाही करू शकत, पण नीट अँड क्लीनचं आम्ही आव्हान जे केलं होतं जनतेच्या रेट्याने ते काम पूर्ण होत आहे. आणि आज इथे बावनकुळे साहेब आलेले होते पालकमंत्री, तर त्यांची जशी एंट्री झाली आणि ते त्यांच्याशी माझा जो संवाद झाला तर मी त्यांना म्हटलं की आपल्या दीक्षाभूमीचं सौंदर्यकरण कधी होणार आणि कसं होणार, यांना जेव्हा प्रश्न केला तर ते बोललेत की आम्ही लवकरच चालू करणार आहोत, लवकर सुरू होईल. मग कसं होईल, तर आम्हाला या दीक्षाभूमीवरती बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की इथे श्रामणेर भिक्षू निवास पाहिजे आहे, मुलांचं हॉस्टेल पाहिजे आहे श्रामणेर, इथे भिक्षू संघासाठी राहण्याची सोय पाहिजे आहे, बुद्धविहार पाहिजे आहेत, इथून बुद्ध धम्माचा स्प्रेड झाला पाहिजे. आमच्या बाबासाहेबांच्या स्वप्नानुसार जर Deekshabhoomi बनत असेल तर आम्ही इथे नक्कीच सगळे आंबेडकरी अनुयायी त्यांना सपोर्ट करू. दुसऱ्या कुठल्या पद्धतीने जर ते काम करतील, इथे जर मागे जसं म्हटलं होतं की ऑडिटोरियम बनवू, पार्किंग करू, तर हा प्रकार आम्ही परत इथे होऊ देणार नाही. त्यांनी आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमच्या लोकांची <clears throat> राय घेऊ, तुम्हाला विचारूनच करू, सगळ्यांचे मतं जर जसे चांगले आले तर आम्ही करू. बाबासाहेबांचे स्वप्न <clears throat> आजपर्यंत कोणीच बघितलेलं नाही. त्यांचे जे लिखाण आहे ते तुम्ही वाचू शकता की बुद्धाचा धम्म हा दीक्षाभूमीवरून स्प्रेड व्हायला पाहिजे, घरा घरामध्ये पोहोचला पाहिजे. ते आजपर्यंत स्मारक समितीने केलेलं काम नाही आहे आणि याच्यामध्ये नाही झालं तर प्रशासन सुद्धा तेवढाच जबाबदार आहे, निव्वळ स्मारक समिती नाही, कारण की यांनी सुद्धा लक्ष दिलेलं नाही.
नक्कीच नक्की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची Deekshabhoomi या ठिकाणी व्हायला पाहिजे, त्याच पद्धतीचं सौंदर्यीकरण व्हायला पाहिजे. ताई, तुम्ही काय सांगाल, काय बोलल्या बावनकुळे साहेबांसोबत, पालकमंत्र्यासोबत?
नमस्कार. नाही सॉरी, ते काढून.
जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय.
अच्छा, जय भीम. अं, आज दीक्षाभूमीवरती बावनकुळे साहेब आले होते, त्यांनी पाहणी केली आणि या पाहणीमध्ये त्यांनी असं सांगितलं की जिथे जिथे आता गड्डे पडलेले आहेत तिथे आम्ही रात्र आणि दिवस सगळे जे आहे सगळ्या विधानसभेमधले जे लोक आहेत, अं, जे डेव्हलपर आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही आपापल्या ज्या गाड्या आहेत दोन दोन गाड्या इथे आणून टाका आणि त्याच्यामध्ये जो काही आहे डस्ट वगैरे आहे तो इथे टाकून तुम्ही भरा, म्हणजे जो चिखल आहे तो चिखल होणार नाही.
चिखल होणार नाही कदाचित.
आणि आतमधला जो विषय आहे तुमचा सौ-, सौंदर्यीकरणाचा तो आमच्या, अ, याच्यामध्ये, अ, रेंजमध्ये येत नाही असे ते बोलले, कारण तो स्मारक समितीच्या आतमध्ये येतोय. आणि बाकीचा जो आहे, बाकीचं जे आहे दीक्षाभूमीच्या जो परिसर आहे आजूबाजूचा जो पूर्ण आहे त्या परिसराचा आम्ही काम करू शकतो, फक्त आतमधलं काम करू शकत नाही. तुम्ही आम्हाला सोळा तारखेला भेटा आणि सोळा तारखेला भेटल्याच्या नंतर जेवढ्या काही तुमच्या संघटना आहेत, ज्या ज्या संघटना आहेत त्या त्या संघटना आपण एकत्र बसू आणि एकत्र बसल्यानंतर आपण त्याच्यावरती काय तोडगा काढता येते तो तोडगा काढू. आणि सौंदर्यीकरण जे आहे जवळजवळ त्यांनी म्हटलं की आमच्याकडे पुन्हा ऐंशी ऐंशी करोड रुपये आमच्याकडे बॅलन्स आहेत असे बोलले आणि लागले तर आम्ही पन्नास करोड परत आपण यामध्ये देऊ असे ते बोलले.
ऐंशी करोड.
त्याबद्दल ठीक आहे. तरी मी असं जनतेना असं म्हणतोय की जसं बावनकुळे साहेब आज बोलले तर हा विषय इथेच न थांबवता या विषयाला घेऊन आपण सामोर जायचं आणि ज्या ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या, अ, सौंदर्यीकरणासाठी जे जे जशा जशा पद्धतीने आपल्या प्रतिक्रिया आहे त्या प्रे-, प्रतिक्रिया मांडून सर्व एकत्र येऊन याचा तोडगा काढून जे सौंदर्यीकरण आहे, आतमध्ये जे आहे स्तूप आहे, स्तूपाचं पण दुरुस्तीकरण आहे, आजूबाजूला स्तूपाच्या भोवताल जे आहे ते छोटे छोटे जे आहे ते, अ, क-, ठेवलेले आहे खंब्यासारखे, त्याचं पण व्यवस्थित करून सगळ्यांनी मिळून या दीक्षाभूमीवर या.
बिलकुल बरोबर आहे.
नुसतं आता हे आपलं धम्मचक्र दिवस जे आहे हे इथे, अ, तेवढ्यापुरतं आपण मर्यादित न ठेवता आपण सगळ्यांनी जसे आता लढलो आहोत तशाच पद्धतीने लढून आणि समोर जे आहे सोळा तारखेच्या नंतर परत त्यांचं काय होते सगळ्यांनी या इथे मी सगळ्यांना आव्हान करतोय की सगळे ज्या सगळ्या जो आहे संघटना आहे, ज्या ज्या संघटनेने त्यांना जे जे पत्र दिले आहे त्या पत्राची प्रतिक्रिया पुन्हा काय उमटते हे बघा आणि तुम्ही सामोर जा, एवढंच मी बोलतोय. जय भीम, जय भारत, जय संविधान.
नक्की नक्कीच पालकमंत्री बावनकुळे साहेब यांनी आपल्या अधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहे की जे काही चिखल वगैरे आहे त्यावर ते भरण वगैरे करण्याचा. आणखी आमच्यासोबत काही ताई आहे त्यांच्यासोबत सुद्धा बोलू. ताई काय सांगतात आज जे बावनकुळे साहेब इथे बोलले की आमच्याकडे ऐंशी करोड जमा आहे आणि चाळीस पन्नास करोड लागले तर आम्ही देऊ, का इथून गेल्याच्या नंतर विसरून जातील आणि तुम्ही पण विसरून जाल मग?
जय भीम, नमो बुद्धाय. मी भारती धोटे. तर आज जे बावनकुळे सरांनी जे बोलले ऐंशी कोटी आहेत, तर त्यांनी शासनामार्फत ते ते व्हायला पाहिजे मला तरी वाटतं. कारण जेव्हा की पालकमंत्री अ, अं, बी- जरी बीजेपीची सरकार असेल किंवा पालकमंत्री इथे आ- येऊन आढावा घेतला असेल, पण त्यांनी जे बोलले आहेत, हा कमिटमेंट केली आहे जनतेसोबत, ती कमिटमेंट त्यांनी पूर्ण केली पाहिजे आणि जनतेला अ, काय म्हणतात, सॅटिस्फाईड केलं पाहिजे.
हम्म.
जनतेचा आक्रोश न घेता, जनतेला अ, उ- उत्साहामध्ये न टाकता ज्या त्यांनी बरोबर आपलं जे कमिटमेंट केली आहे जनतेसोबत ते केलं पाहिजे असं मला म्हणायचं आहे. आणि दुसरी गोष्ट तर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा या देशवासियांना. आणि मी आज अ, बोलू इच्छिते, कारण माझ्या मनातलं जे आहे ते मी काढते आहे.
बोला बोला बोला.
कारण आज आपली ही दीक्षाभूमी आहे, आज अ, दे- काय म्हणतात, अ, म- कोराडीचं मंदिर आहे, तिथे आपला आंबेडकरी वंशज जातो का? नाही जात. कुठलाही कार्यक्रम असो, कुठलाही नवरात्राचा उत्साह असो किंवा काहीही असो,
पण दीक्षाभूमीवर सगळेच येतात,
सगळेच येतात. तर हे आमची इच्छा आहे की राजकारणी व्यक्ती इथे यायला नको आणि आमचा स्टेज असा म्हणजे
नाही, यावेळेस दीक्षाभूमी स्मारक समितीने तसा निर्णयच घेतला की मंचावर यावेळेस राजकारणी लोक कोणीच राहणार नाही आहे, फक्त भंतेगणच राहतील.
तर स्मारक समितीने, मी तर अ, स्मारक समितीचं स्वागत करते, त्यांना हा चांगली सुरुवात झालेली आहे आणि ते त्यांनी स्मारक समितीने जी कमिटमेंट केली ती व्हायला पाहिजे.
ही आता एक सुरुवात, चांगली सुरुवात झाली आहे.
कारण जर स्मारक समितीने ही कमिटमेंट तोडली तर जनतेचा परत आक्रोश होईल आणि जनतेमध्ये आम्ही म्हणजे बौद्ध बौद्ध जनता बदनाम होईल.
पण काही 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 लोकांनी भंते विनाचार्याचा विरोध केला, हे योग्य आहे का?
हे बघा, मानव जर मानवाशी अ, अ, म्हणजे विरोध करत असेल तर हे माझ्या तरी मते तो कुठेतरी दुखतो. कारण भा- भ- तथागत गौतम बुद्धांनी शांतीचा आणि समानतेचा मार्ग दिलेला आहे, त्या समानतेच्या मार्गावर चालायला पाहिजे असं मला वाटतं. आणि जर कुठेतरी चुकत असेल विनाचार्य भंतेजींचं, म्हणूनच जनतेनी ते अ, आव्हान दिलं आहे जनतेनी की विनाचार्य भंते आणि आकाश लामा इथे दीक्षाभूमीला नको. तर आमच्या तरी आमचं तरी असं मत आहे की जर जनता म्हणत आहे तर त्यांनी इथे यायला नको, फार म्हणजे दीक्षाभूमी बदनाम ना.
पण भंतेजी आहेत ते
मी चिवरचं आदर करते, मी आता ते, ते माझे आदरणीय आहेत, चिवरवर आहेत, त्यांचं मी आदर करते.
चिवरवर आहे, नेत्यांचा विरोध आम्ही समजू शकतो, पण भंतेजीचा जर समाज विरोध करत असेल तर मग काय?
न शकतो नाही, बरोबर बरोबर. पण समाजानेही ज- जर असं जर वाटत असेल समाजाला तर अम, त्यांनी विरोध करावा, नाहीतर मग शांती आणि समानतेच्या मार्गावर चालावं असं मला वाटतं. तथागत गौतम बुद्धांनी जे शांती आणि समानतेचा मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर चालावं असं मला वाटतं. जय भीम, जय भीम.
नाही नाही, बिलकुल तथागतांनी जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गावरच चालायला पाहिजे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो आपल्याला मार्ग दिलेला आहे. तर नक्कीच आणखी आपली ताई सोबत आमच्या ताई, तुम्ही काय सांगाल एकंदरीतच बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी भेट दिली, आश्वासन दिलं, पूर्ण होईल?
सर्वांना जय भीम आणि नमोबुद्धाय. आणि अ, अ, दोन ऑक्टोबरच्या धम्मप्र धम्मप्रवर्तन दि दिवसाच्या सर्व ब- आंबेडकर अनुयायांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
अ, आताच अ, पालकमंत्री बावनकुळे इथे आ- येऊन गेलेले आहेत. तर आम्ही त्यांना प्रश्न विचारला की अ, सर म्हटलं एक वर्ष झाला इथे तुम्ही चुकीच्या पार्किंगचे जे- जे काम चालू केलं होतं, तर अ, जनतेच्या आक्रोशनी आणि जनतेच्या भावने भावना खूप दुखावल्या गेल्या आणि त्यामुळे मग ते जनतेच्या आवाजाने ते काम थांबवण्यात आलं. एक वर्ष झाला, अजून तुम्ही फक्त आश्वासन दिलं होतं आम्हाला की सौंदर्यकरणाचे काम आता तुमच्याप्रमाणे होईल आणि अ, सर्व जनतेला विश्वासात घेऊन ते काम होईल, पण एक वर्ष झालं अजून काही झालेलं नाही. आज आज बघा दोन ऑक्टोबर, अ, फक्त आता तीन दिवस राहिलेले आहे अ, दोन ऑक्टोबरला. अजून म्हणजे बाबासाहेबाचे जसं स्वप्न होतं की दीक्षाभूमी कशी असायला पाहिजे असं आम्हाला काही दिसलं नाही.
बिलकुल.
तर आम्ही प्रश्न विचारत असता त्यांनी मग सांगितलं की आने वाले चौदह पंद्रह तारीख को समाज को लेकर पूरे पारदी बा- पारदर्शिता के साथ में जो व्यवहार अ, करके हम ब- म, स- ए- आपस के समन्वय से हम आपके ज- अ, ब- इच्छे से, तो मैं उनको ये कहना चाहती हूँ कि बाबा साहेब की जैसी दीक्षा, यानी बाबा साहब का जैसा स- सपना था कि दीक्षा भूमि कैसी होनी चाहिए, उसके अनुसार सर हमको दीक्षा भूमि चाहिए, न कि आपके मन से और न जनता के मन से. लेकिन बाबा साहेब एक बहुत बड़े
नाही, पण ताई आपल्या शेकडो संघटना आहे, शेकडो संघटना त्या ठिकाणी राहतील, ठीक आहे, पण अ, ज्या ते त्यामधील अ, नव्वद संघटना समर्थन करतील, दहा संघटना त्या प्रोजेक्टला विरोध केला, तर मग आणखी पुन्हा अ, म्हणजे
हाँ. नाही सर, जरी संघटना वेगवेगळ्या आहेत पण सर्वांचे विचार आणि मत एकच आहे की दीक्षाभूमी बाबासाहेबांच्या स्वप्नासारखी साथ झाली पाहिजे.
तर नक्कीच अ, आंबेड
आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते की ब- बावनकुळे सरांनी म्हटलेलं आहे की अभी अस्सी करोड रखे हुए है, तर त्या अस्सी करोड रुपयाच्या ऐंशी करोड रुपयाच्या पूर्णपणे वापर करून दीक्षाभूमी जशी बाबासाहेबांनी म्हणजे नियोजित केली होती आणि स्वप्न पाहिलं होतं तशी दीक्षाभूमी त्यांनी आम्हाला करून द्यावी.
हम्म. तर नक्कीच बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराच्या अ, विचाराची दीक्षाभूमी आम्हाला इथे पाहिजे आहे. आणि बावनकुळे साहेबांनी जेव्हा या ठिकाणी भेट दिली तर सर्व जे आहे आंबेडकरी महिलांसोबत आं- आंबेडकरी का जे कार्यकर्ते होते त्यांच्यासोबत चर्चा केली बावनकुळे साहेबांनी. अ, ते सुद्धा तुम्ही आमची अ, चर्चा जी आहे अ, ते सुद्धा मी तुम्हाला अ, शेवटमध्ये तुम्हाला तो पूर्ण व्हिडिओ मी अ, टाकणारच आहे. अ, तर नक्कीच आंबेडकरी जनतेच्या भावना ज्या आहेत त्या सरकारने लक्षात घेतल्या पाहिजे आणि अ, या धम्मचक्र प्रवर्तन दिनावरच जे आहे अ, सरकारने सुद्धा आश्वासन अ, अ, दिलं आहे या सगळ्या आंबेडकरी महिलांना, आंबेडकरी कार्य- कार्यकर्त्यांना, त्याचं तंतोतंत पालन करून लवकरात लवकर जो आहे या दीक्षाभूमीचा विकास विकासाचं काम चालू केलं पाहिजे, हीच मागणी जी आहे दीक्षाभूमीच्या पवि- पवित्र दीक्षाभूमीवरून जी आहे उठली आहे. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.